कोंबडं लय मोठे त्या अशा गप गप भेजा लागा.
अहो पार्टी नियोजन लावलंय, गावात येऊन भेटा.
अरे नुसतंच तुम्ही चिकन घेऊन आलाय, त्याला आईबाप काहीतरी लागतो का नाही?
वत वत पाणी वत.
हा.
हे आहे की बघुल बघुल.
काय लागा सोनिया लगा लक्या, ती महाराज म्हणते ती ती बरोबर आहे लागा. मोबाईल मुळे माणसं एकल कोंडी झाली, एकटेच बसती मुरीत त्यासनी मोबाईल मुळे पुढला डांब पण दिसना, धडाधडा धडकून पडायला लागले ती.
येड्या बाबळीत तुरीत.
काय लागा सोन्या, मोबाईल मधनं जरा मुडकं वर काढ आणि पुढे बघ की.
हे अरे असं काय नाही बरं का.
अरे पण चाललायस कुठे?
मी मी चाललोय पोल्ट्रीवर.
कर
अरे ते उद्या लॉट जायचं आहे ना, मग आप्पा म्हणलं जरा एक चक्कर टाकून ये जा.
उद्या लढ जायचंय. लगा लगा लगा, मग आम्ही पण इथे तुझ्यावर.
तुम्ही आणि तुम्ही काय करणार आहे तिथे येऊन?
आता असं तर आज आम्हाला काय काम आहे तेव्हा मोकळच आहे. चल इथं तुझ्या बरोबर पक्षी पण बघतो आणि तुला काय मदत लागली तर करू लागतं की.
असं म्हणताय बरं, चला
चल
या. अरे वजीर, ए लाक्या, अरे कसं आहे?
लगा सोन्या, कोंबडं लय मोठे त्या अशा गप गप भेजा लागा.
अरे मग त्यासनी खाद्य बी तसं असतंय.
होय होय होय, टपात काय वा, टपात पाणी आहे.
फार पाण्याचं काय वर बघ पंख पण आहे ती.
लोक पंख पण आहे ती. इथं आपल्या घरात पंख नाही आणि कोंबड्यासनी पंख ती पण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, अरे दहा पंख जोडले ती. पण कायम चालूच विरा.
मग
पण ती काय कसले?
ती पाईप बी अरे ती कसं आहे माहिती आहे का, ऊन लय पडलं का नाही ती तापमान कंट्रोल करायला म्हणजे फवार चालू करायचा, मग ती गारवा निर्माण होतोय.
हा हा, आपण चिकन आणायला गेलो ते चिकनवाला काय करतो, कोंबड्याच्या तसारखं पाणी मारतो नाही गार व्हायला, तसंच आहे नाही.
होय होय
सोन्या आज जाऊ का मी?
अरे चला की. अहो बरं का, पक्षी पुसतेली.
सोन्या, लय मोठ्या कोंबड्या झाल्या ते लगा.
मग.
ते आता कापायचे कधी रे?
अरे कालच इंजेक्शन दिली ती, आता उद्याच्याला जाईल लॉट.
हा, उद्या लढ जाणार आहे.
होय.
कोंबड्या किती दे या सगळ्या?
कोंबड्या किती असतील?
काय असतंय चार पाचशे.
तुझ्या बाने चार पाचशे साडेचार हजार कोंबड्या द्या.
होय, साडेचार हजार कोंबड्या.
मग.
आणि उद्या लॉट जायचं आहे. आहे मग म्हणत्याचं कलर. आज आज बघून तू कोंबड्या अजून
होय होय, जावा की.
करायला लागतो. लगा सोन्या, कोंबड्याच्या नाही हात नाही मोठे त्या.
सोन्या लगा मी काय म्हणते माहिती आहे का, चटणी भाकरी आमटी खाऊन तोंड जरा आंबले रे. आज पार्टी बेत करूया का?
होईल का? लय दिवस झाला आपल्याला है ना पार्टी करून.
होय होय, कुठे का पार्टी
करूया की.
करूया.
अय, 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 अय. अरे काय करताय? अरे काय सोड खाली सोड. अरे पार्टी करूया म्हटलं, कोंबड्या धरा नाही सांगितलं तुम्हाला.
अरे पार्टी करायची म्हटलं चिकन पाहिजे, चिकन पाहिजे म्हटलं कोंबडी पाहिजे, म्हणून धरल्या ते कोंबड्या.
अरे पण तुम्हाला काय आमच्याच कोंबड्या दिसल्या बी?
आमच्या गावात झाल्या. आता म्हणलं की आपलं जायचं म्हणून.
ए बाबा, कालच इंजेक्शन दिली ती कोंबड्यासनी, सगळी पक्षी आप्पानी मोजली ती, आणि उद्याच लॉट जायचं आहे, आणि उद्या जाताना जर पक्षी कमी आली तर काय सांगायचं आप्पाला?
आपल्याला काय कळतंय? तेच म्हणणार साडेचार हजार कोंबड्या त्या, दोन तीन कोंबड्या काय झाल्या आपल्याला थोडंच कळतंय.
तुझ्या बाने कालच मोजले त्या, आणि उद्या जाताना पण मोजून निघते ती, तेव्हा काय सांगू?
असं करा की दोन तीन राहू दे, एक कोंबडी आपलं तिघा लय येईल तेव्हा एक कोंबडी गायब करूया की. विचार कर, पार्टी कर, लेग पीस मऊ मऊ पीस. तोंडाला माझ्या आत्ताच पाणी सुटायला लागले पार्टी म्हणल्यावर.
अरे पण आप्पा.
आयला ते आप्पाच्या असं कर, आपण सांग एक बेली कोंबडी दिले टाकून, काय करते आपल्याला?
हम्म, लय शान आहेस. आमचा आप्पा तुला माहित नाही, कोंबडी मिल्या कुठं टाकल्या, जिथं टाकल्या तिथं वास काढत जाईल आणि बघल कोंबडी आहे का, आणि तिथं नसल्यावर परत मी काय सांगू?
अरे कुत्र्या नेली म्हणून सांग की.
अरे आमचा आप्पा तुला माहित नाही बी, कोंबडी मिल्या कुठं नेऊन टाकल्या तर कोंबडी जवळ वास काढत जाईल, आणि तिथं कोंबडी नसल्यावर आप्पा जशी कोंबडी सोलते रे नाही तसं मला सोलतीली.
अरे विचार कर अजून एकदा.
ए तुम्ही उगाच माझ्या डोक्यात काहीतरी अड घालू नका. तुम्ही चला पहिल्यांदा इथनं बाहेर चला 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 चला.
आता रे
ह्याच्यासाठी आलाय विहिरीत.
अरे ऐकून तर घे की.
नको नको, चला चला. माझा आप्पाला मला सोडायचं नाही. ए, ए, चाबऱ्या, चल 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 चला.
अरे पण
अरे पण काय, चल गप.
अरे ऐकून तर घे की.
काय ऐकून घ्यायचंय तुमचं? ह्याच्यासाठी आलाय विथ. परत इकडे फिरागला बिरागला तर बघा. जातो, मला मोटर चालू करायची.
लगा वजीर बेत ना फसला गे आपला.
ए मला वजीर म्हणते ती वजीर, पटाचं वजीर. कुठे पण कसं पण पळतो आणि भल्या भल्यांची विकेट पडतो. अरे ह्यो तर आपला पार्टीचा बेत आहे, ह्यो थोडाच फसून देणार आहे मी. सोने गेला का बाबा?
गेला गेला
गेला. चल आता तुला सांगतो काय करायचं ते.
ए आवर लवकर, सोने येईल.
काय बोलत आहे, थांब जरा.
ये लवकर. ए वजीर आवर की सोने येईल.
कडे लाव, कडे लाव, कडे लाव, कडे लाव.
अरे थांब की माझ्यासाठी लागा.
पळ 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 पळ.
अरे थांब थांब, अजून एक कोंबडी घेऊन येऊ का?
कर. अरे कशाला अजून एक हा येस सराजी नाही आपल्याला. बघ केवढी मोठी आहे या कोंबडी, तर जुळणी झाली.
अरे कोंबडी जुनी झाली की, पण बनवाय कोणाला येतंय?
म्हणजे तुला येत नाही बे?
नाही तुला.
अरे मला तर कुठे येतंय, मग आता काय करायचं?
अरे आपल्या पैसे माणूस आहे की राजा भाऊ.
वय केलं का त्याच्या हाताला लय भारी चवायला का, अख्ख्या गावात फेमस व्हायला लागलाय आचारी म्हणून. असं कर, लाव लाव फोन लाव, फोन लाव.
होय.
त्याला सांग पार्टी जुळणी असं तिथं पळत येत आहे बघ.
हा हॅलो, अरे राजा भाऊ कुठं आहे? घरी आहे? अहो पार्टी नियोजन लावलंय, गावात येऊन भेटा. बरं एक काम करा, येताना तीन छाट्या आणि पातेल घेऊन या. हा आलोच. हा
ही काम जॅक केलं, पातेलं ताट्या आणायला सांगितली असती. आपण असं करूया, कापून आणूया हिला आणि राजा बोला गाठ या. हा चल.
अगं ये भिंगरे थांबवायच. अगं आमच्या ह्यासनी कुठं बघितलेस का ग? रातच्या धरणं घरला आलं नाही तर हुडकून हुडकून दमली.
तुमचं हे वय मंदावर
मंदावर?
काय नाही काय नाही.
अगं बोल की.
ते मंदावर सकाळी बघितलं होतं मी.
कुठं?
नदीवर.
नदीवर? आणि नदीवर कशाला गेलं ते?
नदीवर हा, ते मंदाचे धुणं धुत होत ते.
मंदाच धुणं धुत होत. आता ग बया, काय करावं ह्या मंदाला? आ सांगती एक करती एक, मला अंधारात ठेवून स्वतः का दिव लावती का का? हा मलाच म्हणती तुझ्या नवऱ्याचं दुसऱ्यावर हाय म्हणा, आणि आता हिची काटली का का? हा बघ
बघा बघा बघा, नाहीतर नवरा जायचा हातात ना.
भय, बघतीस मी तिला आता, जाती थेट नदीवरच आणि बघती तिला.
जा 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 पटकन जा पटकन जा. आता कशी लावली भांडणं? लय मैत्रिणी मैत्रिणी म्हणून टेंबा मिरवत होत्या गावात ना. बसा म्हणा भांडत.
कधी याची लगा ही आले वाटतं. ए, अरे या की लवकर. अरे कवाच कवा येऊन बसलो इथं, तुम्ही आत्ता येताय.
अरे कापायला लय गर्दी होती रे, त्यातनं नंबर आणला. हे बघ.
लगा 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 जम मुठून आणले की लगा पार्टी आज लय हार्ड होणार आहे आपली बघ.
हा मग धडच करायचं पार्टीचा आज.
विषयच नाही. बरं बाकी सामान कुठं आहे?
काय सामान?
अरे बाकी सामान का
नाही
अरे नाही. बरं लिंबू लिंबू हळद तेल चटणी काय चाललं नाही? गावात. अरे नुसतंच तुम्ही चिकन घेऊन आलाय, त्याला आईबाप काहीतरी लागतो का नाही? नुसती पार्टी कशी करायची? त्याला चटणी लागते, मीठ लागते, हळद लागते, सगळं लागतं. या आपण काय असं का नुसतं कच्चं मटण खायला.
लगा मी तिघ जण इथं काय करायला लागले? पार्टीचा बेत दिसतोय काय?
जाऊ बघा, जाऊ आणा, जाऊ ती सामान राहिलेलं आता.
अरे मला तरी काय माहिती आहे, मी म्हणलं, ही घेऊन येईल, ही नुसतं पातेलं थाटात घेऊन आलोय. लगा, सोन्या.
लगा लगा वजीर लक्या, अरे पातेल पिशवी काय भानगड आहे? पार्टीचा बेत केलाय म्हणा की.
हा मग हे काय मटण आणलंय.
लगा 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 मला सोडून मी.
मग आता तुझं नाही म्हणलास करायला, म्हणलं नाही तर राहू दे, आमचं आम्ही टी टी एम एम न केलं या.
अरे तुम तुम्ही माझी मी काय दिलं नसतं मी मी पण देतो की पैसे.
देतोस? बर बर चालतंय, मग दे दोनशे रुपये.
हा दोनशे काय एवढं लागते तुम्ही तेव्हा?
हा मग अरे मटण मग किस्ता या, सगळं सामान आम्ही आणलं या, तुला काय आहे तेव्हा? फक्त थाटी आणि भाकरी घेऊन जेवायला बसायचंय, जेवलं की जायचंय, बाकीचं आमचं आम्ही करतो की.
अरे दिकी दिकी लवकर उशीर होतो या.
पण सुट्ट नाही तर माझ्याकडं पाचशे रुपये आहे ते.
किती आहे ते पैसे? बरं असं दे दे, जेवायला लाग नाही तुला आम्ही माघारी देतो बाकीचे पैसे.
बरं धरा, पण तीनशे रुपये माघारी द्यायचं नाही, त्याशिवाय जेवण पण देणार नाही.
अरे जेवाय येणार आहेस की तिथंच देते की तुला, तू काय एवढी काळजी करते? आम्ही काय गाव सोडून चाललोय कुठे? हा बरं जा जा घरी आणि लवकर ये, आणि थाटीन बाकऱ्या घेऊन ये. वाटले तर बाकऱ्या जरा जास्त आण, कमी पडाय नको रे.
होय होय चला.
हा ए राजा बा, ही घरा आता आम्ही जाऊन चटणी तेल मीठ काय लागेल ते सगळं घेऊन येतो, तर तुम्ही पुढे जाऊन थांबा.
चला हा बर बर जा तुम्ही, बाकी तयारी करतो, दळण बिळण आणून ठेवतो. हा हा बर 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 चालते चालते.
पुढे जाऊ नका, मध्येच थांबा. हा सगळे लगा लगा पाचशे रुपयाची कडकडीच नोट आहे. उपरवाला जे बी देताय देताय
छप्पर पाडके.
आपल्याला खरेदी करायला किती पाहिजे होतं? शंभर दीडशे रुपये. गडी देवा धावून आला आणि पाचशे रुपये देऊन गेला. चल राजा गेला, आपल्याला खरेदी कराय लय वेळ लागल. चल चल चल.
का भुका लागले त्या.
लगा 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 राजा भाऊ, अहो अगोदर पार्टी कोणाची झालेली दिसते आणि जळण पण आहे.
हो बरं असू दे, सामान ठेवा खाली. बरं ती मटर खाली ठेव,
खाली कुठे मुंग्या लागतील त्याला.
नाही काय होत.
बरं असं करा, थाटी द्या, आम्ही धुवून घेऊन येतोय. पळी काढा.
अरे पातेलं धुवा जावा की.
अरे ही आधी धुवून आणतो की मटण.
बरं जा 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 आण जा.
ए चल. अरे ह्याच्या खालची थाटी काढ रे,
जरा खंगुळूया.
खंगाळच पाहिजे नाही.
राजा तसंच घेऊन आले उचलून.
ती खालची वे, ती पण खांगाळ आणि खालची पण खांगाळ.
त्यानिकडे आणि पण खागा. मटण का पक्का
वय वय
बाजल शेत वत पाणी वत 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 पाणी वत.
हा
त्या ठीक आहे, त्यात काढा धुतलेलं धुतलेलं
कर.
वत पाणी.
थांब थांब थांब, भरून दे. हा धर धू.
राजा भाऊ खडकडून दोन आणले बघा.
हो एक नंबरच. बरं झालं बरं झालं मटण चांगलं धुतलंच ती. बरं आता असं कर, ही पातेलं घे, ते चांगलं धुवा आणि त्याला वरण जरा चिकलन सारवा चांगलं बरं का.
होय होय चालतंय की. वत पाणी.
हा चांगलं घास.
ए झालं का रे?
अरे चार आता देऊया मला इथे. खाली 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 वत खाली वत चिखल कराय.
ओहो हा
अरे वत की पाणी संपलंय बी.
बस का अजून होतो
वत वत वत.
पाग काही शिव टाकले बघ जरा जमाने.
अरे काय चाललंय बडबड, आवरा की लवकर.
काय दमन नसते एवढा भुक्याला.
पार्टी म्हणलं जेवलं पण नसणार आहे.
होय
हे बघ चांगलं सारवून आणलंय.
हा
अरे पण किस्त उशीर लावला रे, लगेच याच.
तुझं म्हणलं चांगलं सारव म्हणून.
पण ते असू दे. अरे काडीपेटी कुठं आहे?
कुठं आहे म्हणजे आणलं नाही झाली का?
हा गावली गावली गावली, ओके ओके गावली. हम्म हम्म आता काम वाटून घेऊया वजीर. तू काय कर, कांदा चिर. अं, लक्या ए लक्या, अरे तू कोथिंबीर निवड.
अय लक्या, लखन म्हणायचं.
काय म्हणायचं?
लखन
लक्कन डोसक्यात पळीच घालीन, पडतीच्या आवर भुका लागले त्या.
कांदा काढ.
कांदा सोल व्यवस्थित बरं का,
कळतंय कळतंय आम्हाला.
ए कांदा का बारीक चिर का मोठा?
बारीक चिर बारीक चिर.
बारीक
हा
राज भाऊ चाकू आणलाय नाही
चाकू येते आता चिर. चाकू असेल असेल कुठं तरी चाकू
काय गडबडीत गावाला थांब बघतो.
बघ बरं चाकू.
मग निवड की हाताने त्या कशाला पाहिजे तुला?
ए मी चूल पिटू तू रे.
बरोबर
आवरा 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 आवरा.
हा ओरा काय आहे, दोनच हात आहे की मला.
अरे काय पिटते का नाही आईच्या गावात.
ए दमान बाबा, लावशील काय ते कामाला?
लेंगा बिंगा जळायचा.
लेंगा जळायचा, लेंगा सांभाळ.
ए आवरा की पाडदेशी.
राजा भाऊ, कांदा एवढा बस का?
हा बस बस बस, तेवढा बारीक असू दे.
ते नव गावात अचानक काम करतोय ना, तुझ्या बाने चप्पल काढून घेतलं केलं होतं का?
हो.
हा जा पण की तिकडे चप्पल तुझी, तुझी पुढे चप्पल घालून बसली.
अक्कलच नाही.
काय अचानक बने का तू? किती टाकून हळद?
हा टाक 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 अजून.
अरे संपली की
सगळी संपली. बरोबर बस झाली तेवढी.
बघ ना तरी बिघडेल कालवर.
नाही नाही आम्ही आहे की.
ए मिठाच कुठे?
होय
मीठ किती टाकू?
हा घ्या आता बर. हा टाक जरा. हा बस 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 बस. हा टाक तेवढं.
बस काय
हा हा बस. ओके.
बस काय
हा बस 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 बस.
अजून अजून जरा घे, हळद लय झाले, मीठ कमी पडतंय.
बर बर जरा घ्या आणखीन जरा.
वध अजून.
हा वट. हा बस. ओके.
आता काय करू?
आता मसाला टाक की बाकीचा काय राहिलाय तो. हा तेव टाक.
सगळं
हा टाक.
सगळं
हो ये टाक टाक.
टाक म्हणते टाक.
हम्म टाक.
राजा भाऊ, दुसरं पण बघून आणलं ते बरं झालं बरं का, नाहीतर आपलं झालं असती राव.
हा होय लागा लय अपदा झाली असती.
हे आपलं काम भारी झाले मसाल्याचं, नाही तर पहिलं घरातनं वाटून आणायला लागायचं.
हे आपला इथं मिळते दुकानात.
काय ते मिळते.
यावर परदेशी चूल चालू आहे.
चाललंयच की काम.
आवरा आवरा.
झालं का एक जीव?
होय होय होय
हे एकदम बेस्टच.
हा जमतंय म्हणायचं मला पण.
एक चिंगाट एक जमतंय की लागा तुला.
आता काय करू?
आता थांब जरा, वाईट कांदा एवढा खरपूस बाजू दे बघ. ए वजीर, चांगला कांदा भाजलाय बघ खरपूस एकदम खटखटीत.
वय गेला का? टाक टाकू का?
आता मटण टाका. हा हा टाक.
दे वर वर दे, नाही खाली एखाद्या रावा पडायचा.
हा दमन टाक. शबास.
होय होय.
हा टाक. शबास.
Hello hello hello.
ओकेच. अरे पाणी गरम करा ठेवलं पाहिजे त्याच्यावर. पाण्यानं जा.
ए लकर पाण्यात भरून आण.
आलो आलो. कधी तापायचं पाणी?
हे तापलं या
वत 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 दमांदर
होतो का?
भाजेल.
दमांदर भाजल. हा वत. हा ओके. हा झिंगाटच काम आहे. हा हे वजीर
लगा जोरात झाले.
होय होय.
पीस.
ए शिजले का बघतो जरा.
बघ बघ.
ए घे घे घे.
ते काय म्हणेल?
काय आपलं
<laughs>
अरे दमान खा की, दमान खा की,
अरे गरम आहे रे.
दमान खा, जीप पुळल. वजीर जरा रस्सा बघ तू टेस्ट करू ना.
बघ बघ, चटणी मीठ पण बघ.
हा
ए तोंडाला कुठं लावते?
बरोबर, थांब थांब. अला, एकदम क्वालिटी झाली की लका, एक नंबर झाले लका. लका वजीर, अरे कसलं मटण शिजलंय बघ की लका, एक नंबर.
मला काय आता कंट्रोल होईना, हे सोने का यायचंय रे
आता सोन्या कधी येईल तो येईल, आपण जेऊया पुढं.
असं म्हणतोय.
हो आता बोंबलत नावानं माझ्या लागलीच पोटात कावळं वाटाय.
अरे पण बोंबलेल ते आपल्या नावानं.
चल की जरा रस्सा आणि पीस ओढू एक चांगलं.
असं करूया, त्याच्या पुरतं पातेल्यातच ठेवूया आणि आपण जेवाय बसूया. तेव्हा आला की तो पण जेवाय बसेल. होय होय चल.
चालतंय उचल.
ए सोन्या, कुठं चाललाय?
कुठे नाही, शेतात चाललेलो.
आणि ते पिशवीत काय?
पिशवीत पिशवीत कुठं काय आता? काय नाही.
ए मला सगळं माहिती बर का. तुमचं पार्टीचं बेत आहे का नाही?
हा, तुला कोणी सांगितलं?
अय मी ना भिंगरी आहे, भिंगरी. मला अख्ख्या गावाची खबर असते.
बर असू दे, येतेस का जेवायला?
हम्म, तू जा आधी, तुला मिळतं का बघ. लागला सांगायला चारणाची कोंबडी आणि बारणाचा मसाला. जा.
असं का म्हणून गेली? फटका तोंडाची बोलल्या म्हणल्यावर खरंच मिळायचं नाही, गेलं पाहिजे लवकर.
बाय
अरे दमान खा, दमान खा, दमान खा.
हाड कसं का गोड लागते चावून खाल्लं.
भाऊ.
माझ्या हातावर
अरे कस काढून खा की.
होय होय,
अरे असं दिलं गरम गरम.
घ्या जाय घ्या जाय.
वजीर.
राजा बाबा एक नंबर झाले बरं का.
हम्म झिंगा.
आज पण मी असलं खाल्लं नव्हतं. तू खाल्लं का रे?
झणझणीत झाले
सकाळपासून पोटात कावळं ओढत होतं.
म्हणून मी सकाळ जेवलो नव्हतो, कळलं का?
होय का?
राजा भावाने आचार नाही पण आपल्या गावात.
अजिबात नाही.
तर जाऊन झोपतो वस्तीव, सकाळी गच पेलूया. आता झोप आवरणा. वास या लागलाय कुठनं तर इथंच येतोया. बहुतेक पुढं कुठं तर मटणाची पार्टी दिसतीया, तिथं जातो. वासा मी हेरलं लागा शिरप म्हणते ती मला. अरे पोरानं इथं जुळणी यावी लगा शिरपा म्हणते ती नुसत्या वासावालू वासाव. पोरानं मला काय ठेवलंय का नाही रे?
हो नाही नाही तुम्हाला नाही.
हे आहे की बघुल बघुल ए, का हाय की दिसत इथं नाही म्हणतोस मी मला लाग.
अहो तू अहो नाही नाही अहो नाही नाही अहो ती सोन्यासाठी ठेवलं या, तुम्ही का खायला लागलाय?
ए मला काय माहित ना, मी गाहुला.
ओ अरे पातेल्यातच.
अहो गरम आहे पातेलं.
अहो सोन्याला ठेवलं ते, अहो खाऊ नका. आईच्या गावात अरे सोन्याला आता,
पोरानो गबसा काय बोलू नका, सकाळच्या पोटात अन्न नाही माझ्या. मी आता गाहुले सोडत नाही.
आता हे काय ऐकत नाही.
अरे आता सोन्याला काय द्यायचं?
आता खाऊया आणि कल्टी मारूया आपण. चल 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 आवरा.
आज खुश आहे आपण.
उशीर झाला, त्या अगोदरच आहे ती बेनवाट. मी जायच्या आधीच संपवायची सगळी. लवकर गेलो लोका ते बसली वाटतं जेवायला. मी तर दम नव्हता व्यास तुमच्या तर. अरे तुम्हाला काय लाजा वाटतं का नाही? तुम्हाला थांब मांडले का नाही मी असतोपर्यंत तवर जेवाय बसलाय मी.
अरे आम्ही थांब म्हणत होतो याला, ह्याच्यात पोटात कावळं ओरडत होतं. म्हणला सोन्या असतो आपण बसूया की, तो आलेले बसून जेवायला.
अरे राजाचं काय नाव सांगतोस? तुझ्या तर अंगात पहिला किडा आहे, तुला तूच हवावला असशील. बरं ते मला ठेवलंय का नाही?
तुला बी
कुठं बघूल्यात? अरे पण ते शिरपा भाऊ खायला लागले की बघूल्यात. आप्पा बो बोला की आप्पा. हा अहो पण ती गाडी तर उद्या येणार होती ना. काय एक कोंबडी कमी? अहो पण काल तर इंजेक्शन जाताना होते की सगळ्या. अहो आप्पा मला काय माहित नाही हो. नाही मी एकटा चालतो सकाळी शेडकडं. बर बर आलो.
ए लाक्या वजीर, खरं खरं सांगायचं, ही कुठून आणले?
तुझं नाही रे, हे आम्ही दुकानात आणलंय या.
मग आमच्या शेडवरली एक कोंबडी कमी कशी झाली? हा, तुमच्या दोघांशिवाय तिथं कोण नव्हतं. खरं खरं सांगा काय केलं नक्की तुम्ही? आणखीन माझ्याकडे दोनशे रुपये घेतली ती. कोंबडी पण माझी, पैसे पण माझं, सगळी पार्टीच माझी, आणि मला एक राव पण ठेवलं नाही वीर. अरे लाजा वाटते का तुम्हाला? तुमच्या तर हा? त्या तर अरे थांबा की, तुम्हाला धावतो.